मित्रांनो नमस्कार. Naveen Ghadamodi या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे एका अतिशय महत्त्वाच्या अपडेटसह स्वागत आहे. मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये कुठे व नेमकी कोणत्या रेशन कार्ड धारकांना अन्नधान्याऐवजी प्रत्येक महिन्याला थेट रोख रक्कम ही दिली जाते व सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही रोख रक्कम जर दिली जाते अन्नधान्याऐवजी मग ती किती दिली जाते? तर पहा मित्रांनो, या संदर्भात महाराष्ट्र राज्य शासनाने अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी एक शासन परिपत्रक काढलेले आहे. आणि मग मित्रांनो, या परिपत्रकानुसार औरंगाबाद व अमरावती विभागातील सर्व जिल्हे तसेच नागपूर विभागातील वर्धा जिल्ह्यातील ए पी एल केशरी शिधापत्रिकाधारक शेतकऱ्यांना अन्नधान्याऐवजी थेट रोख रक्कम हस्तांतरण योजना ही सुरू करण्यात आलेली आहे. मग मित्रांनो, या शासन निर्णयानुसार महाराष्ट्र राज्यातील औरंगाबाद, जालना, नांदेड, बीड, उस्मानाबाद, परभणी, लातूर, हिंगोली, अमरावती, वाशिम, अकोला, बुलढाणा, यवतमाळ व वर्धा अशा चौदा शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यांतील राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम दोन हजार तेरा अंतर्गत समाविष्ट न झालेल्या ए पी एल केशरी शिधापत्रिकाधारक शेतकरी लाभार्थ्यांना प्रत्येक महिन्याला जानेवारी दोन हजार तेवीस पासून अन्नधान्याऐवजी प्रतिमाह प्रति लाभार्थी दीडशे रुपये इतकी रोख रक्कम त्यांना थेट हस्तांतरित केली जाते. आता यामध्ये मी मित्रांनो, ही जी प्रतिमाह प्रति लाभार्थी दीडशे रुपये इतकी रक्कम ही या शासन निर्णयानुसार निर्धारित करण्यात आली होती, यामध्ये देखील सुधारणा ही करण्यात आलेली आहे आणि त्या संदर्भातील वीस जून दोन हजार तेवीस चोवीसचा शासन निर्णय आहे आणि वीस जून दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार या रकमेमध्ये वाढ करण्यात आली असून एप्रिल दोन हजार चोवीस पासून प्रतिमाह प्रति लाभार्थी एकशे सत्तर रुपये इतकी रक्कम लाभार्थ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यात थेट हस्तांतरित ही अन्नधान्याऐवजी ही रक्कम त्यांना दिली जाते. तर अशा पद्धतीने मित्रांनो, हे दोनही शासन निर्णय आहे आणि मग या दोनही शासन निर्णयानुसार तुमच्या लक्षात आलं असेल की महाराष्ट्र राज्यामध्ये नेमकी कोणत्या जिल्ह्यातील म्हणजेच महाराष्ट्र राज्यातील कोणत्या लाभार्थ्यांना अन्नधान्याऐवजी शासनाकडून थेट रोख रक्कम दिली जाते व ती किती दिली जाते. तर अशा पद्धतीने मित्रांनो हा शासन निर्णय आहे जो मी माझ्या पद्धतीने तुमच्यापर्यंत मांडण्याचा प्रयत्न केला. निश्चितच मित्रांनो ही इन्फॉर्मेशन तुम्हाला आवडली असेल. जर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर देखील करा. धन्यवाद मित्रांनो.